राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी संतनगरी Shegaon येथे श्री संत गजानन महाराज यांच्या संस्थानांना भेट देऊन श्रींच्या समाधीचे दर्शन घेतले. येत्या 22 जानेवारी 2024 मध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर मोहन भागवत हे देशभरातील प्रमुख देवस्थानांना भेटी देत तेथील प्रमुख विश्वस्तांशी संवाद साधत असल्याची माहिती आहे. Shegaon येथील श्री संत गजानन महाराज संस्थानमध्ये सरसंचालक मोहन भागवत यांच्या आगमनानिमित्ताने शहरात तसेच श्री संस्थान परिसरात चोख बंदोबस्त होता. सरसंघचालक मोहन भागवत यांचे आगमन पार्श्वभूमीवर सनई, चौघडा, टाळ मृदुंगाच्या निनादात ब्रह्मवृंदांच्या हस्ते संस्थानच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मंत्रोच्चारात औक्षण करण्यात आले. श्री संस्थानकडून सेवाधारी व्यवस्थापकीय विश्वस्तांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी संस्थानकडून राबविण्यात येत असलेले लोकउपयोगी उपक्रमाची माहिती त्यांनी जाणून घेतली. या उपक्रमाचे मोहन भागवत यांनी कौतुक केले. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.